हाय हॅलो नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत बघा पालक. एक जुडी पालक आहे आणि छान असा कोवळा आहे बरं का. देठंसुद्धा बघा छान अशी कोवळी आहेत, जून अजिबात नाही आहे. थोडीशी पानं काळपट झालेलं होतं म्हणून काढून टाकते. पण बघा छान अशी कोवळी पानं बघून आणली ना की टेस्टीसुद्धा बनतात आपल्या रेसिपी. तर हे बघा न खाणारेसुद्धा आवडीने खातील अशी आपण काही एक युनिक पद्धतीने रेसिपी करणार आहोत. तर बघा एक जुडी होती ती निवडून घेतलेली आहे. आता आपण एका खोलगट भांड्यात ठेवून आपल्याला एक दोन पाण्याने वॉश करून घ्यायची आहे ही पालक. हे बघा मोठे दांडे सुद्धा असतात पण ती पालक आहे ना चवीला अजिबात नसते. आपल्याला अशी पानं छोटी असलेली पालक नक्कीच तुम्ही सुद्धा घ्या, कारण की या पालकमध्ये जेवढी चव असते ना तर मोठ्या पालकमध्ये अजिबात नसते. पण कुठे कुठे ना भेटत नाही लवकर अशी छोट्या पानांची. तर हे ना गावावरून येतात ना त्या विकायला येतात लेडीज लोकं आणि त्यांच्याकडे खूप छान छान पद्धतीच्या भाज्या असतात, त्या बिना खताच्या बनलेल्या असतात आणि खूप चांगल्यासुद्धा असतात शरीरासाठी. तर हे बघा आपण हे ना धुवून घेऊया. पानांवर धूळ वगैरे असते. आता मी इथे एक जाळी घेतली आणि त्याच्यावर ही पालक नितळायला ठेवलेली आहे. आता ही पालक आहे ना आपण बारीक चॉप करून घेणार आहोत. चॉपर घेतला आणि चॉपरवरती अशी पालक ठेवून घ्यायची आहे आणि एकदम अशी कट करायला घ्यायची आहे. बघा सुरीन जरी तुम्ही कट केली ना तरीही अगदी बारीक कट केली जाणार आहे. विळीने तर होतेच पण सुरीने पण पाहू शकता तुम्ही एकदम बारीक अशी कट होते. आता मी इथे डाळ घेतलेली आहे, तुरीची आणि मुगाची अशी मिक्स डाळ घेतलेली आहे. ही भाजी मी दोघां ते तिघांसाठी करते, दोघं तिघं जण आरामात खाऊ शकतात. तर डाळ धुतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इथे पालक टाकायचा आहे.
या डाळीमध्ये एकजीव झाला ना पालक की भाजीला अप्रतिम अशी चव येते. तुम्ही वेगळ्या पद्धतीने सुद्धा ही भाजी म्हणजे अगदी फोडणीला देऊ शकता, लगेचच नरम होते. पण आपल्याकडे लहान मुलं असतात ना, कोणी मोठी सुद्धा पालक वगैरे खात नाही, तर या पद्धतीने तुम्ही करून दिली ना बोटच चाटत जाऊन खातील आणि कळणार सुद्धा नाही की पालकची भाजी बनवलेली आहे करून. खूप वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मी करून दाखवते, पुढे जाऊन तुम्हाला कळेलच की कसं म्हणजे पालक आहे असं समजणार सुद्धा नाही. तर बघा, एक टोमॅटो बारीक कट करून टाकलेला आहे मी. आता मी इथे अर्धा कांदा आहे माझ्याकडे, तो मी इथे टाकते. कांदा सुद्धा नक्कीच टाका, स्किप केला तरीही इथे चालणार आहे, पण कांद्याची पण चव उतरली ना की या भाजीमध्ये खूप छान अशी टेस्ट येते. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि कुकरमध्ये 3 ते 4 शिट्या करून घेऊया. एकदम मऊसूत अशी शिजली पाहिजे पालक आणि डाळ. 4 शिट्या करून घेतलेल्या आहेत बघा डाळ आणि पालक. रवीनी किंवा पळीनी अशी घोटून घ्यायची आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक मोठी पळीभर एवढं तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग. आता राई छान अशी फुलू देऊया. आता सुकी मिरची टाकायची आहे तेलामध्ये. भरपूर असा लसूण ठेचूनच घ्यायचा आहे, मिक्सरमध्ये अजिबात वाटायचं नाहीये. छान असा थोडा फ्राय होऊ देऊया लसूण. आता यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशीच अगदी चिमूटभर हळद, एक चमचा भरून काश्मीरी रेड चिली पावडर, लाल तिखट, धणे जिरा पूड. तेलामध्ये छान असं फ्राय होऊ द्यायचं अर्धा मिनिटभर आणि त्यामध्ये आपण शिजवून घेतलेला डाळ पालक टाकूया. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ आपल्याला इथे कमीच टाकायचं आहे कारण की पालकमध्ये खारटपणा हा जास्त असतो. मिक्स करून घ्यायचं आहे.
आता तुम्हाला इथे कितपत जाडसर किंवा कितपत पातळ हवी आहे ते तुमच्यावरती आहे. पहा, छान अशी कुणालाच वाटणार नाही की ही डाळ पालक केलेली आहे. आता यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. पाणी घालून आपण छान अशी कडकडून अशी उकळी येऊ देऊया. छान अशी उकळी येत आहे, पाहू शकता तुम्ही. आता बघा, घट्टसर झालेली आहे ही लसुणी पालक. तुम्ही भाकरीसोबत खा किंवा भातासोबत खा, खूप छान आणि अप्रतिमच लागणार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्कीच करा. एक लाईक छोट्या यूट्यूबरसाठी खूप लाख मोलाचं आहे. एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत bye bye and take care.